यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर सन्माननीय श्री अतुल भातखळकरजी, रोहित पवारजी, प्रकाश सोळंकेजी, सुनील प्रभूजी, रवी राणाजी, विजय वडेट्टीवारजी, दिलीप लांडेजी, जयंतराव पाटीलजी, कैलास पाटीलजी, विश्वजित कदमजी, प्रवीण दटकेजी, चेतन तुपेजी, अभिजित पाटीलजी, रमेश बोरनारेजी, बापूसाहेब पठारेजी, अनिल मांगुळकरजी, अनंत बाळा नरजी, शिवाजीराव पाटीलजी, सुमित वानखेडेजी, बाबाजी काळेजी, हिरामण खोसकरजी, मुरजी पटेलजी, ज्योतिताई गायकवाड, सुरेशजी धस, महेश सावंतजी, बालाजी कल्याणकर, हेमंत ओगलेजी, विलास भुमरेजी, विक्रम पाचपुतेजी अशा जवळपास 30 सन्माननीय सदस्यांनी
आपण बंद करणार आहोत, सांगा त्यांना. रिप्लाय नंतर आपण संस्थगित करणार आहोत.
या ठिकाणी या प्रस्तावावर आपलं मत व्यक्त केलं आणि वेगवेगळ्या प्रकारची सूचना केली, काही टीका पण केली. खरं म्हणजे एक गोष्ट मला आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे की आपण बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये ज्यावेळेस बसलो होतो त्यावेळी विरोधी पक्षाच्या वतीनंच काही सिनियर सदस्यांनी असं सांगितलं होतं की अलीकडच्या काळामध्ये प्रस्तावामध्ये इतके डिपार्टमेंट टाकले जातात की त्याला न्याय मिळत नाही आणि म्हणून त्या दिवशी चर्चा झाली होती की 2 किंवा फार तर 4 डिपार्टमेंट त्याच्यामध्ये टाकले पाहिजे. पण दुर्दैवाने यावेळी परत विरोधी पक्षाकडनं जो अंतिम आठवडा प्रस्ताव आला तो होल्डाल स्वरूपाचा आहे, एकही खातं सोडलेलं नाही आहे, सगळ्या खात्याचं या ठिकाणी काही ना काही टाकलेलं आहे. मी अनेक वर्ष विरोधी पक्षात राहिल्यामुळे आणि विरोधी पक्षात काम करण्याची सवय असल्यामुळे विरोधी पक्षाला अशी सूचना करतो की खरोखर चर्चा करून न्याय मिळवून घ्यायचा असेल
हो, बोलल्या अधिवेशन तुम्ही हे केलं का, तयारी केली का संस्थगित?
तर किती खात्यांवर आपण चर्चा उपस्थित केली पाहिजे
कॅमेरे बिमरे कुठे आहेत सगळे?
याचं नियोजन केलं पाहिजे. आणि आपल्याला अनेक आयुधं पहिलेपासून शेवटपर्यंत असतात, आधी विचार करून वेगवेगळे विषय कुठल्या वेळी कुठल्या आयुधात उचलले पाहिजेत याचंही नियोजन जर केलं तर जयंतराव अधिक इफेक्टिव्हली विरोधी पक्ष म्हणून काम करता येईल.
रिप्लाय झाल्याबरोबर करायचं, नाही तर सगळं चालू होणार सगळं.
आणि म्हणून मला असं वाटतं की 5 वर्ष तरी ते शक्य नाही. <laughs> <laughs> पण अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्ताव मांडण्याकरता ज्यावेळेस मी उभा आहे त्यावेळी माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये वेदना आहे. आपण अधिवेशन संपवतोय, पण ज्या काही घटना या अधिवेशनात घडलेल्या आहेत त्यातनं नेमका काय संदेश घेऊन आपण जाणार आहोत आणि लोकांना काय संदेश आपण देतो आहोत. ही विधानसभा आमदारांच्या मालकीची नाही, ही विधानसभा मंत्र्यांच्या मालकीची नाही, मुख्यमंत्र्याच्या मालकीची नाही, इथल्या कर्मचाऱ्यांच्या मालकीची नाही. ही विधानसभा महाराष्ट्रातल्या 14 कोटी लोकांच्या मालकीची विधानसभा आहे. आणि अशा या विधानसभेमध्ये समाजाला दिशा देण्याचं काम झालं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे. पण या ठिकाणी जर विचारातून, चर्चेतून संदेश जाण्याच्या ऐवजी लाथाबुक्क्यांचा संदेश जात असेल तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी या संदर्भात चिंतन करण्याची आवश्यकता आहे. मी आपले आभार मानेन की आपण हे प्रकरण गांभीर्याने घेतलं आणि दोन्ही सदस्य ज्यांच्यासोबत ते आले होते किंवा नव्हते पण त्यांना आपण सांगितलं आणि दोघांनी या ठिकाणी खेद व्यक्त केलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.